तर मित्र हो, हे पहा, असा आहे आमच्या गावचा पोळा. हे बघा कसे मस्तपैकी बैल बघा. व्हिडिओ काढायला का नाही कुणी तुमचा जरा कवा? <laughs> लय भारी झालं, लय बकळ झालीत ना बैल. अगा माय माय, वा वा वा. देवा कस काय इकडे? मी तर इकडे बाजूला उभं टाकलो. वा वा वा, जोडी मस्त आणली. आ युट्यूबला टाकू ना. <laughs> महाराज महाराज जय महाराज. बघा अशा प्रकारे एकदम असं मस्त बैल कशी घेऊन चाललेत बघा. हे अशा प्रकारे असते बैलपोळा. आणि हे बैलाचे वरबाप आता बैलाचं लग्न लावणार आहेत बघा. आता निघाली तो गडबडीने. आता काय घेते ते घोंगडी डाल काय म्हणते ते घेऊन लग्न लावणार आहे ते. <laughs> तर मंडळी बघा, पाहू शकता असा असतो ह्या आमच्या गावचा पोळा. बघा कसे बैल यायला लागलेत आता लग्न लावून मस्तपैकी. बैलांचा सण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या गावामध्ये साजरा केला जातो हे अशा प्रकारे. हा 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 काय पोरं लावले का लग्न?
लावले लावले.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे बघा, हे मागून जे आलेत ना, हे होते बैलाचे लग्नाचे कार्यकर्ते. ह्यांनी लावलीत बघ बैलाचे लग्न लावून आता घराकडे निघालेत बघा.
कुणीच नाही पुढून,
मस्त हो का धोतर बितर बघा, हो का, हो काय धोतर टोपी गमजा कसे.
कुणीच नाही.
आणि हे कार्यकर्ते लग्नाचे मेन अध्यक्ष होते हे बैलाच्या लग्नाचे.
हॅलो.
तर मंडळी हे अशा प्रकारे शेतकरी पूर्ण बैलाचा सण असा साजरा करत असतो. आता लग्न लावून आता बैल निघालेत आपापल्या घराकडे. हे पहा, हे आपण पाहू शकता अशा प्रकारे.